श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुलदेवीची ओटी कशी भरायची याबद्दल माहिती पाहणार आहोत. नवरात्रामध्ये आपल्याला जर कुलदेवीची ओटी भरणं शक्य नसेल तर आपल्या आजूबाजूला जे कुठे देवी बसलेली असेल किंवा मंदिर असेल तिथे ओटी कशी भरायची याबद्दल माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरायची नवरात्रामध्ये म्हणा किंवा इतर वेळेस तुम्ही जेव्हा कधी दर्शनाला जाल त्यावेळेस आपल्या कुलदेवीची यथाशक्ती ओटी कशी भरायची याबद्दल माहिती सांगणार आहे. नवरात्रामध्ये जर आपल्याला आपल्या कुलदेवीला जाणं शक्य नसेल तर आपण आपल्या आजूबाजूला कुठे देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन आपल्या देवीची ओटी कशी भरायची, तसेच जर मंडळाचे काही देवी बसवल्या जातात, जर मंदिर नसेल आजूबाजूला तर तिथेही आपण ओटी भरू शकतो. पण नवरात्रामध्ये देवीची ओटी भरणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे नवरात्रामध्ये जर कुलदेवीची शक्य नसेल तर कमीत कमी जवळ आसपासच्या मंदिरात जाऊन, जर तेही शक्य नसेल तर ज्या देवी बसवल्या जातात तिथे जाऊन तुम्ही देवीची ओटी भरू शकता. ओटी भरणे म्हणजे काय? आपल्यात ओटी भरण्याचा कार्यक्रम केला जातो ज्यावेळेस प्रेग्नेन्सी असते सातव्या महिन्यात किंवा नवव्या महिन्यात. ओटी म्हणजे काय तर स्त्रीचं <clears throat> स्त्रीचं गर्भाशय जिथून आप जिथून नवीन जीव निर्माण होतो. आपण पाहिलं असेल, आपण माहेरावरून निघतानाही लग्न झाल्यानंतर ज्यावेळेस मुलगी माहेरावरून सासरी यायला निघते त्यावेळेस निघताना मुलीची ओटी भरली जाते. त्यामुळे आपल्याला कुलदेव या नवरात्रामध्येही जर आपल्याला देवीची ओटी भरायची असेल तर ती पाठवणीच्या वेळी भरायची, म्हणजे देवी निघायच्या वेळेस भरायची. ती पाठवणीची वेळ कोणती तर तुम्ही सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला अशा तीन दिवशी ओटी भरू शकता. शक्यतो अष्टमीचा जो होम असतो त्यावेळेस तुम्ही ओटी भरा. ज्यावेळेस देवीची पाठवणी केली जाते त्यावेळेस ओटी भरायची. कारण आपल्या इथेही तुम्ही पाहिलं असेल, आपली आई लग्न झालेल्या स्त्रियांची आई माहेरी आलेल्या मुलीची सासरी जाताना ओटी भरते. त्यामुळे देवीच्या पाठवणीच्या वेळी तुम्ही देवीची ओटी भरा. देवीची ओटी भरताना आपल्याला नऊवारी साडी घ्यायची आहे. ती सुती रेशमी काठपदराची अशी घ्यायची आहे. काठपदराची साडी सगळ्यात उत्तम, कारण देवी ते काठ असतात त्यामध्ये देवीच्या सात्विक लहरी आकर्षित करतात ते काठ. त्यामुळे आपण काठपदरची साडी घेतली नऊवार तर सगळ्यात उत्तम. त्या काठपदराच्या साडीवर आपल्याला एक खण घ्यायचा आहे.
एका ताटामध्ये ती साडी ठेवायची, त्यावर खण ठेवायचा म्हणजेच आपला ब्लाऊज पीस, आणि त्या ब्ला खणावर आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावर तुम्ही नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवीकडे करायची. ओटीचं ताट घेऊन जाताना नारळाची शेंडी ही देवीकडे करायची. त्यानंतर पानाचा विडा कराय ठेवायचा आहे. आपण महालक्ष्म्यांसाठी बघितलं असेल देवीला पानाचा विडा देतो, त्यामुळे जो विड्याचं पान असतं तो जो विडा असतो पानाचा तो पानाचा विडा ठेवायचा. त्यानंतर आपल्याला त्या खणावर देवीचं शृंगाराचं सामान, शृंगार सामानामध्ये तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे मणिमंगळसूत्रापासून जर केलं तरी चालेल, जर नसेल तर आपल्याला परवडत तर तुम्ही एक जे देवीचं जे शृंगार सामानची पेटी येते ते ठेवू शकता. त्यात जोडवे जोडवे मंगळसूत्र, मणिमंगळसूत्र ते जे सगळं असतं, बांगड्या, हे सगळं तुम्ही देवीच्या शृंगाराच्या सामानात वापरू शकता. त्यानंतर ते शृंगाराच्या सामान त्या नारळावर आपल्याला गजरा भेटला तर ठीक, नाही तर वेणी, गजरा, वेणी, हार, फुलं हे ठेवायचं आहे. त्यानंतर <clears throat> तुम्हाला खारीक, खोबरं, बदाम आणि सुपारी हेही त्या तांदळावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला दक्षिणा ठेवायची आहे. तुम्हाला तुमच्या परिस्थितीप्रमाणे जी काही दक्षिणा ठेवायची असेल ती तुम्ही त्या ओटीवर ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला पाच फळं ठेवायचे आहेत. पाच जर नसतील तर तुम्ही एकही फळ ओटीवर ठेवू शकता. आणि तर त्यानंतर आपल्याला ही ओ हे जे ओटीचं ताट आहे ते आपल्याला आपल्या छातीला लावून नंतर कुलदेवीच्या चरणाशी ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण कुलदेवीला जातो त्यावेळेस ही साडी देताना, ओटीची साडी देताना उलगडून देण्याचा प्रयत्न करावा. तिथे खूप घाई केली जाते, पण देताना शक्यतो ती साडी जी आहे ती उलगडून देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून ती देवीच्या चरणाशी तरी लागेल. तर अशा पद्धतीने एका ताटामध्ये साडी घ्यायची, त्यावर खण ठेवायचा, त्यावर तांदूळ ठेवायचे, त्यावर नारळ ठेवायचा, नारळाच्या तिथे खारी, खोबरं, बदाम, सुपारी ठेवायची, दक्षिणा ठेवायची. त्यानंतर आपल्याला पाच फळं जर नाही भेटले तर एक फळ ठेवायचं, नारळाची शेंडी देवीकडे करायची. अजून आपल्याला देवीच्या शृंगाराचं सामान ठेवायचं, त्याचसोबत देवीला गजरा किंवा हार, फुलं किंवा वेणी हे अर्पण करायचं. आणि आपल्याला ती जी ओटीची था थाळ आहे आपल्या छातीला लावून देवीच्या चरणाशी ठेवून देवीला मनोभावे प्रार्थना करायची की हे देवी माते, तुझी ओटी भरते आहे, तू सगळ्यांचं रक्षण कर, माझ्या कुटुंबाला सुखी समाधानी निरोगी आयुष्य दे, सगळ्यांना सुखी कर आणि आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या बोलायच्या आहेत. त्यानंतर त्यातले जे थोडेसे तांदूळ आहेत ते आपल्या ओटीत घ्यायचे आहेत. दक्षिणा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या मनाप्रमाणे ठेवू शकता, पण विड्याचं पान ठेवायला विसरायचं नाही. <clears throat> देवीची ओटी भरताना विड्याचं पान ठेवायचं आहे. ही झाली कुलदेवीची ओटी भरण्याची पद्धत. आपण आपल्या कुलदेवीला गेल्यानंतर अशा प्रकारे ओटी भरू शकता. तिथे आपल्याला पूर्णावरणाचाही नैवेद्य द्यायचा असतो. जर आपल्याला करून घेऊन करून जाणं शक्य नसेल तर तुम्ही तिथे शिदाही देऊ शकता, त्याचा तिथले गुरुजी लोकं नैवेद्य देतात. त्यानंतर आपल्याला जर कुलदेवीची ओट ओटी भरायला जाणं शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये अशा पद्धतीची ओटी तुमच्या आसपासच्या देवीचीही एका ठिकाणी जाऊन भरू शकता. जर तेही शक्य नसेल तर तुम्ही साध्या आपल्या ब्लाऊज पीसमध्ये तांदूळ, नारळ आणि ओटीचं सामान म्हणजेच शृंगाराचं सामान ठेवून आपल्या आसपासही जाऊन देवीच्या मंदिरामध्ये ओटी भरू शकता. पण नवरात्रामध्ये देवीची ओटी ही नक्की भरावी, आपल्या कुटुंबाच्या सुखी समाधानासाठी, निरोगी आयुष्यासाठी आणि आपल्या सगळ्या अडीअडचणींसाठी किंवा एक सकारात्मकता किंवा चांगल्या गोष्टींसाठी आपण नवरात्रीमध्ये देवीचा जागर असतो, त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीची ओटी ही नक्की भरावी.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.